आज लोकसभेचे उमेदवार अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेला मतदारसंघ म्हणजे सांगली मतदारसंघ. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांचे नातू विशाल पाटील यांना महाविकास आघाडीने उमेदवारी डावलली आणि सांगलीत काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये मोठा संतापाची लाट उसळली आणि कुठल्याही परिस्थितीत उमेदवारी मागे घ्यायची नाही या निर्णयावर कार्यकर्ते ठाम आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांनी आज आपली उमेदवारी मागे घेऊन अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना आपला पाठिंबा जाहीर करावा अशी भावना सांगलीमधील काँग्रेस कार्यकर्त्यांनी अमन एक्सप्रेस न्यूज चॅनलशी बोलताना व्यक्त केलेली आहे. सर्वत्र लोकसभा दोन हजार चोवीसची रणधुमाळी रंगताना दिसत आहे, पण संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे ते म्हणजे सांगली जिल्ह्याकडे. सांगली जिल्ह्यामधील विशाल पाटील विशाल पाटील यांना यावेळेस काँग्रेसकडून तिकीट न मिळाल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते हे नाराज आहेत. नाराजाची भूमिका घेत विशाल पाटील यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आज अर्ज मागं घ्यायची लास्टची मुदत तीन वाजूपर्यंत आहे, पण संतप्त कार्यकर्त्यांनी विशाल पाटील हे अपक्ष लढावेत यासाठी जोर धरत आहेत. आज आपण काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांशी चर्चा करू. नमस्ते.
आज निवडणुकीचा अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे, परंतु विशाल दादांना काँग्रेस पक्षानं तिकीट नाकारल्यामुळं सर्व कार्यकर्त्यांचा आग्रह, मतदारसंघातील जनतेचा आग्रह, यामुळे विशालदादांनी सर्वांच्या दबावामुळं अपक्ष आपला अर्ज भरला आणि पुन्हा कालपासून काही वेगवेगळ्या बातम्या यायला लागल्यामुळं कार्यकर्ते संतप्त झालेले आहेत. विशालदादांच्यावर जो कोणी दबाव आणायचा प्रयत्न करला आहेत त्यामुळे कार्यकर्ते संतप्त झाले आहेत आणि विशालदादांनी कोणत्याही परिस्थितीत माघारी घेऊ नये यासाठी कार्यकर्त्यांचा दबाव विशालदादांच्यावर जोरात आहे. त्याचबरोबर मतदारसंघातील सर्व जनतेचंही मत आहे यावेळेला विशालदादांना संधी द्यायची, कारण गेल्या दहा वर्षातील खासदारांचा जर कारभार बघितला तर तो निष्क्रिय कारभार पाहून यावेळेला जनतेनंच ही निवडणूक विशालदादांच्या हातात घेतलेली आहे. त्यामुळे विशालदादांनी कोणत्याही परिस्थितीत माघारी घेऊ नये असा दबाव विशालदादांच्यावर सर्व कार्यकर्त्यांचा आहे, मतदारसंघातील जनतेचा आहे, सर्व वर्गाचा त्यांच्यावर दबाव असल्यामुळं विशालदादा कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाहीत असं आमची ठाम खात्री आहे.
कसं आहे, सांगली जिल्ह्यातील कार्यकर्ता म्हणून आमचा एक समज असा होता की आमच्या पक्षामध्ये लोकशाही आहे, पण जे विशालदादांना तिकीट नाकारून जे येथील येथील निवडून येण्याची जी सीट आहे आणि बी जे पीला तडीपार करण्याचा जे हेतू होता तो हेतू काँग्रेस नेतृत्वानं गमावलेला आहे असं वाटतंय. कारण जनतेचे जनतेतील कार्यकर्ते असतील, नेते असतील, यांचं मत जाणून न घेता येथील सीट शिवसेनेला दिली व एक प्रकारचं आयतं कोलीत बी जे पीला काँग्रेस नेतृत्वाने दिलेलं आहे, अशी आमची ठाम भूमिका आहे. आणि विशालदादा जे इथं उभारलेले आहेत ते विशालदादा उभारलेले नाहीत, प्रत्येक कार्यकर्ता उभारलेला आहे. आणि येथे विशालदादांचं मत पाठीमागं घेण्याचा प्रश्नच नाही. येथे कार्यकर्त्यांचीच भावना आहे की विशालदादा येथे उभारावेत आणि विशालदादा उभारले तर प्रचंड बहुमताने येथे सांगलीकर आणि जनता कार्यकर्ते निवडून देतील. आणि ज्या पक्षातील जे नेते जे सांगलीकरांना कार्यकर्त्यांना जे नौटंकी म्हणाले होते त्या त्यांना मी सांगू इच्छितो की येथील जनता, येथील कार्यकर्ते दादाप्रेमी हे स्वाभिमानी आहेत आणि स्वाभिमान म्हणजे काय असतो हे मतदान झाल्यानंतर निकाल झाल्या लागल्यानंतर त्यांना ते दिसून येईल.
अर्ज माघारी घ्यायचा शेवटचा दिवस आहे, परंतु आता अर्ज माघारी घ्यायचा प्रश्नच उरत नाही. विशालदादांची उमेदवारी ही जनतेनं फायनल केलेली आहे आणि त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये आता लोकांनी ठरवलं की यावेळेला विशाल पाटलांना खासदार म्हणून असेंब्लीमध्ये पाठवून द्यायचं. आता काय आहे, कुणाच्या तोंडाला आपण हात लावायचा? खरं वास्तविक तो किती परिपक्व आहे, तो खासदार म्हणून निवडून आल्यानंतर त्याची जर का तुम्ही भाषणं ऐकली आणि त्याचा जर का अभ्यासाचा विचार केला तर लोकांना कळेल, ज्यांनी तोंडात बोट घालतील तेवढा या सगळ्या गोष्टीवर त्याचा अभ्यास आहे.
प्रत्यक्षात खासदारांनी स्वतः मात्र दहा वर्षात एकदाही तोंड उघडलं नव्हतं संसदेत.
कुणी?
खासदारांनी स्वतः.
हो हो खासदारांनी आता ते आपल्याला सगळ्या जनतेला माहिती आहे ना की यामध्ये खासदारांनी काय नेमकं केलं आणि काय केलं नाही, याची यादी योग्य वेळी प्रसिद्ध केली जाईल, नाही असं नाही. परंतु दुसऱ्यानं का केलं नाही हे आपल्याला कशासाठी आपण त्याचं उणदोणं काढत बसा. आपला मार्ग सरळ आहे, वसंतदादांचा मार्ग आहे, आपल्या आडवं कोण आला तर आपण त्याचा विचार करू. आज आपला मार्ग लोकांनीच आपल्याला या ठिकाणी निवडून द्यायचं ठरवलं आहे, असं असताना कशाला कुणाची उणीदुणी काढा.
एक बाईट एक बाईट एक बाईट तुम्ही तुम्ही जो प्रश्न विचारला की विशालदादा अपरिपक्व आहे असं एक नेता म्हणतोय, विशालदादा जर अपरिपक्व असते तर ज जिल्ह्यातील जनता आणि कार्यकर्ते पेटून उठले नसते.
स्थानिक लोकांना माहीत आहे की हे परिपक्व नेतृत्व आहे का अपरिपक्व नेतृत्व आहे. निकालानंतर हे तुम्हाला दिसून येईल की विशालदादा हे परिपक्व नेतृत्व आहे.
महाविकास आघाडीचं मत असं आहे की ती एकास एक लढत व्हावी यासाठी विशालांनी विशाल पाटलांनी अर्ज मागं घ्यावा. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
आम्हाला एक सामान्य कार्यकर्ता म्हणून असं वाटतंय, तुम्ही जे आत्ता बाईट देताय त्याची जर जनभावना तुम्ही जर एक पंधरा दिवसापूर्वी अर्ज भरण्याच्या अगोदर जर जनतेतली भावना जर तुम्हाला समजली असती किंवा समजून तुम्ही जर न समजल्यासारखं केलेलं असेल, मागच्या पंचवार्षिकला सुद्धा विशालदादांच्यावर तुम्ही अन्याय केला, आत्ताच्या सुद्धा तुम्ही प्री प्लॅनमध्ये विशालदादांच्यावर अन्याय झालेलाच आहे. त्यामुळे आता सामान्य जनतेतील कार्यकर्त्यांची भावनाच आहे की ही, ही निवडणूक कसल्याही परिस्थितीत आपल्याला जिंक निवडायची, निवडणूक लढवायची आणि जिंकायची पण आहे आणि जिंकणार.
परत आले तसं मा आम्हाला वाटतंय. त्यामुळे विशालदादांनी अजिबात माघारी घेऊ नये आणि ह्या शिवसेनेला चांगला धडा शिकवावा असं माझं मत आहे.
आता जो प्रश्न आपण विचारला, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एकास एक लढत व्हावी, ही बरोबरच त्यांची रास्त भावना आहे. त्यासाठीच विशाल पाटील हे उमेदवार योग्य होते, काँग्रेसची उमेदवारी योग्य होती. कारण यापूर्वी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जे ठरवलं होतं की उमेदवारी देताना विनिंग मेरिट विनिंग मेरिट बघायचं असताना शिवसेनेचा या सदस्य नाही कोण इथं, ग्रामपंचायतीला नाही, महापालिकेला नाही, नगरपालिकेला नाही. विनिंग मेरिट हे काँग्रेसच्या बाजूने होतं. काँग्रेस महापालिकेत आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समितीमध्ये आहे, आमदार आहेत दोन काँग्रेसचे या ठिकाणी, जत आणि पलूस कडेगाव. असं असताना विनिंग मेरिट पूर्ण बा काँग्रेसच्या बाजूला असताना विशालदादांची काँग्रेसचं त्यांनी तिकीटच कट केलं आणि विशालदादांनाही बाजूला काढलं. ह्याच्या मागं नेमकं काय आहे हे समजून घेणं जरुरीचं आहे. त्यामुळं महाविकास आघाडीच्या नेत्यांना माझं आव्हान आहे एक कार्यकर्ता म्हणून, त्यांनी जी शिवसेनेची उमेदवारी दिलेली आहे ती त्यांनी मागं घ्यावी आणि विशालदादांना त्यांनी पाठिंबा द्यावा आणि एकाच एक लढत त्यांचं जे म्हणणं आहे ते पूर्ण करावी आणि विशाल पाटील हे शंभर टक्के निवडून येऊ शकतात.
सध्याला आता असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की का विशालदादा पाटील यांच्या रूपाने वसंतदादा पुन्हा सांगलीमध्ये अवतरलेले आहेत. एकास एक लढत होणं हे आवश्यक असताना विशाल पाटलांना त्यांनी उमेदवारी द्यावी आणि चंद्रहार पाटलांनी माघार घ्यावी असे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचे मत आहे. दुपारी तीन वाजता काय होतो हे प्रतीक्षेचा भाग आहे. अमन एक्सप्रेस न्यूज चॅनलसाठी मी तस्लीम.